या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, modnimb. modnimb ग्रामपंचायतीने 14व्या वित्त आयोगातील मागासवर्गीय कल्याण निधीचे वाटप वेळेत करण्यात यावे या मागणीसाठी आमरण उपोषणाचा इशारा modnimb ग्रामपंचायतीला दिलेल्या निवेदनात दिला आहे. 14व्या वित्त आयोगातील मागासवर्गीय कल्याण निधीचे वाटप केले गेले नसून याबाबत दिरंगाई करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईही करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. त्याचबरोबर या योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर लाभाची रक्कम त्वरित जमा करावी, अन्यथा सोमवार दिनांक 8पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा grampanchayat सदस्य प्रतिनिधी अतुल गाडे यांनी modnimb grampanchayat व पंचायत समिती कुर्डुवाडी आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनात दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.